अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, स्वामी सेवेत जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला एक सांगेल मी, आपली जी एकादशी येत आहे ती आहे सतरा तारखेला. सतरा तारखेला सतरा जुलै या दिवशी मोठी एकादशी आहे आपली आषाढी एकादशी आणि त्या दिवशी चातुर्मास देखील प्रारंभ होणार आहे. चातुर्मास म्हणजे काय तुम्हाला सांगितलेलं आहे मी, तो व्हिडिओ नक्कीच बघा. तुम्हाला सांगेल आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी कुठल्या कुठल्या सेवा करायच्या दिवसभरामध्ये, दिवसभरामध्ये अगदी तुम्ही करू शकतात. तर दिवसभर म्हणजे सतरा तारखेला वार बुधवार आहे, त्या दिवशी तुम्हाला सेवा करायची आहेत. पण सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल कुठल्याही सेवा करत असताना, आता मला कमेंट्स आलेल्या त्या त्यामधूनच मी तुम्हाला सांगेल आणि नंतर आपल्या विषयाला सुरुवात करेल एकादशीच्या सेवा कुठल्या आहेत त्या. पण त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल, कमेंट्समध्ये होतं की ताई संकल्पयुक्त सेवा माझी चालू आहे तर दुसरी संकल्पयुक्त सेवा करू शकते का किंवा तिसरी. तुम्हाला सांगू का, दोन तीन सेवा तुम्ही एकत्र संकल्पयुक्त करू शकतात, पण तुमच्या घर संसार व्यवस्थित बघून आणि आपल्याकडून किती सेवा होत आहेत ते बघून आपल्याला सेवा करायचं हे लक्षात घ्या. तुमची धावपळ होत असेल आणि तुमच्याकडनं सेवा होणार नाहीत असं करू नका, कारण संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करत असतो त्या सेवा परफेक्ट व्हायला पाहिजे. तुम्ही सेवा एक करा, दोन करा, तुम्हाला जेवढं झेपेल तेवढ्या सेवा करा, पण ती सेवा अगदी व्यवस्थित करायची आहे, तेव्हाच आपलं फळ आपल्याला मिळत असतं, तेव्हाच ती सेवा जी असते ती महाराजांना आवडत असते. आता संकल्पयुक्त सेवांमध्ये काय होतं सांगू का तुम्हाला? हा विषय मला आज सांगायचा होता म्हणून आधी सांगते, नंतर आपल्या सेवेला सुरुवात करते सांगायला. तर संकल्पयुक्त सेवेमध्ये काही नियम असतात आणि ते तुम्ही काटेकोरपणे पाळायचे आहेत. संकल्पयुक्त सेवा करत असताना आपण कधीही, सगळ्यात मोठं म्हणजे सांगू का, कोणाचं काही घेणं देणं नसतं, फक्त स्वामी लीन व्हायचंय आपल्याला, स्वामींमध्ये लीन व्हायचंय. जेव्हा संकल्पयुक्त सेवा तुम्ही करता ना तेवढे दिवस, तुमचे किती दिवसाची ते मी तुम्हाला बोलणार नाही, कितीही दिवसाची करा, पण तेवढे दिवस मला कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणाविषयी वाईट विचार आपल्याला आणायचे नाहीयेत. आणि त्यासोबत महाराजांवर विश्वास पाहिजेच आपला, त्या ते तर सांगायची गरजच नाहीये. पण ही देखील एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर इकडे सेवा करत आहे आणि तिकडे वाईट विचार आहेत तुमचे, वाईट वागत आहे कोणासोबत, तुमची सेवा कधीच फली जाणार नाही. हे तेवढंच शाश्वत सत्य आहे मी तुम्हाला सांगेल. तुम्ही बोलता ताई मी एवढ्या दिवसाची सेवा करत आहे तरी मला फळ भेटत नाही, तर हे चुकीचं आहे. आणि महिलांना सांगेल, तुमची जर एक दोन सेवा चालू असतील तर दुसऱ्या अजून संकल्पयुक्त सेवा करू नका चालू.
ज्या आहेत त्या व्यवस्थित करा, त्या संपल्यानंतर दुसरी सेवा तुम्ही करू शकता. जेव्हा पहिली सेवा आपली संपेल नंतर दुसरी सेवा करा, पण तुमच्यावर बर्डन येईल या प्रकारे तुम्ही सेवा करू नका कधीही, असं मी तुम्हाला सांगेल. तर आपल्या जो विषय आहे त्याला सुरुवात करते मी की एकादशीच्या दिवशी जी आषाढी एकादशी येणार आहे, देवशयनी एकादशी, खूप मोठी एकादशी आहे आपली आणि महाराष्ट्रीयन लोक जे आहेत त्यांच्यासाठी तर खूप मोठा सण म्हणजे आपला मानला जातो. तर त्या प्रकारेच तुम्हाला सांगेल त्या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत. देवशयनी एकादशी म्हणजे तुम्हाला सांगेल की देव निद्रस्त अवस्थेत असतात, त्या दिवशी देवसुद्धा उपवास करत असतात आणि देवसुद्धा सेवा करत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की त्या दिवशी आपल्याला कुठल्या सेवा करायचा आहे त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला विठू रुक्मिणी जे आहेत, विठू रुक्मिणी जे आहेत ते कोणाचा अवतार आहे तर भगवान विष्णूंचा अवतार आहे, माता लक्ष्मीचा अवतार आहे. म्हणून तुम्हाला सांगेल भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या ज्या काही सेवा आहेत त्या आपल्याला त्या दिवशी करायच्या आहेत. विठू रुक्मिणीची मूर्ती आपल्या घरात असेल तर त्यांचा अभिषेक करा, नसेल तर मग आपल्या घरात बाळकृष्ण आहेत त्यांचा अभिषेक करू शकतात तुम्ही. आणि नसेलच तर आपल्याकडे एक फोटो असतो बघा, निद्रा म्हणजे असे लोळलेल्या अवस्थेत असतात, माता लक्ष्मी पाय चेपत असते, त्या फोटोची पूजा आपण करू शकतो. तर या पद्धतीने आपण पूजा करू शकतो. त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्याला अभिषेक करायचा आहे त्या दिवशी बाळकृष्णांचा आणि किंवा मग विठू रुक्मिणीच्या मूर्तीचा अभिषेक कोणत्याही तुम्हाला सांगेल कशानेही करा, पंचामृताने करा, दुधाने करा, मधाने करा, तुम्हाला पटेल त्या वस्तूने तुम्ही करू शकता. चंदनाचं पाणी बनवा, त्या पद्धतीने देखील तुम्ही अभिषेक करू शकता, खूप महत्त्व आहे त्याला. त्यानंतर तुम्हाला सांगेल सुशोभित केल्यानंतर आपण पाटावर ठेवा, बाळकृष्णांची मूर्ती असो किंवा विठू रुक्मिणीची मूर्ती ठेवा, त्यांची पूजा करा यथाशक्ती. प म्हणजे आरती वगैरे करायची आहे आपल्याला, जी आरती येईल ती आरती करू शकतात, नाहीच कोणती येत तर आपली महाराजांची आरती घ्यायची, जास्त आपण विचार नाही करायचा. गणपती बाप्पांची आरती घ्या, महाराजांची आरती घ्या तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगितलं आता सेवा काय काय करायची. आता सेवामध्ये येतं बघा, तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल की तुळशी अतिप्रिय असते विठोबांना, सगळ्यांना माहिती बरोबर. तर तुळशी आपल्याला अर्पण करायची आहे. पहिल्या दिवशी आपण तुळशीचे पानं घ्या म्हणजे आणून ठेवा आणि तुळशीचे पानं हे अर्पण करायचे आहेत, खूप खूप प्रिय असतात. तुम्ही तुळशीचे पानं अर्पण करत असताना विष्णू सहस्रनामावली देखील आपण म्हणू शकतो. विष्णू सहस्रनाम मोबाईलला लावून द्या किंवा तुम्हाला म्हणायचं असेल तुम्ही म्हणू शकता, पण नामावली आपण जेव्हा म्हणत असतो तेव्हा एक पान घ्यायचं तुळशीचं आणि अर्पण करायचं. तुमच्याकडे पानं जास्त नसतील ना, जेवढे असतील तेवढे यथाशक्ती वाहा. शेवटचं पान जे असतं ते प्रत्येक नावाला असं आपण चरणी लावायचं आहे विठोबांच्या, आणि तसंही तुम्ही म्हटलं तरीही चालेल. तर विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनामावली वेगळं आहे, विष्णू सहस्रनाम हे वेगळं आहे, दोघी वेगवेगळे आहेत, लक्षात घ्या. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्र जेवढं पठण करता येईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र हे विष्णूंची सेवामध्ये येतं, त्यामुळे तुम्ही पठण करू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय जो आहे तो आपल्याला पठण त्या दिवशी वाचन करायचं आहे. गीतेची अठरा नावं जे आहेत, अगदी छोट्या छोट्या सेवा आहेत ह्या. जे व्यंकटेश स्तोत्र मी तुम्हाला बोलली, गीतेचा पंधरावा अध्याय जो बोलली आणि अठरा नावं, गीतेचे अठरा नावं आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत, ते देखील आपल्याला म्हणायचे आहेत. अठरा नावं म्हटल्यानंतर तुम्हाला सांगेल याचं फळ हे अगणित आहे. गीतेची अठरा नावं म्हटल्यानंतर आपल्याला गीता पठणाचं पुण्य मिळत असतं आणि एका वर्षात एकच एकादशी मोठी येत असते ही, म्हणून तुम्हाला सांगेल कृपा करून अठरा नावं नक्कीच म्हणायचे आहेत आपल्याला. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्याला पितृदोष वगैरे असे दोष जर असले किंवा नसले पण तुम्हाला सांगेल पितरांचा आशीर्वाद आपल्याला पाहिजे असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जो आहे त्याचं एक पारायण नक्कीच करा. त्या दिवशी केव्हाही करा तुम्ही, सकाळपासून संध्याकाळपर्यंत केव्हाही करू शकतात अगदी तुम्ही. तुम्हाला मी वेळ काल की ताई सकाळी करू का, दुपारी करू का, रात्री करू का, केव्हाही करा, तुम्हाला वेळ जसा साध्य होईल त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. त्याने आपला पितृदोष खूप खूप प्रमाणात कमी व्हायला मदत होते. खूप मोठी सेवा आहे ही भगवान विष्णूची. आपल्याला पितरांचा कृपा आशीर्वाद नक्कीच मिळत असतो. पितृदोष जर असेल तर नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी नक्कीच ही सेवा करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल, संतान प्राप्तीसाठी जर कोणाला सेवा करायची असेल, ज्यांना संततीसाठी प्रॉब्लेम येत असेल, डॉक्टर दवाखाना करून थकलेले असतील तर त्यांनी एकादशीपासून संतान प्राप्तीच्या सेवा देखील आपण चालू करू शकतो. त्यासाठी बाळकृष्णांचा अभिषेक जो आहे तो आपल्याला करायचा आहे आणि बाळकृष्णांचा अभिषेक करत असताना आपण संकल्प करा, एक्केचाळीस दिवसाची सेवा देखील आपण त्या दिवशी चालू करू शकतो. आणि रोज आपल्याला बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे एक्केचाळीस दिवसासाठी. तुम्ही संकल्प करा पहिल्या दिवशी. नंतर या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे संतान गोपाळ मंत्र जो आहे तो बघा आणि तो तुम्हाला रोज सोळा वेळा तरी पठण करा. एक माळ केलं तर अतिउत्तम, सोळा वेळा म्हटलं तर अति म्हणजे तरीही चालेल. आणि बाळकृष्णांना लोण्याचा नैवेद्य दाखवा, रोजच्या रोज दाखवायचा आहे. ज्या म्हणजे महिला आहेत त्यांनी, संतान होत नाही अशा महिलांनी, तो लोण्याचा नैवेद्य जो असेल तो आपण म्हणजे ग्रहण करायचा आहे. लोणी नसेल ना तुमच्याकडे तर अगदी खडी साखरेचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. मात्र अभिषेक रोज करायचा आहे तुम्हाला. रोज ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा हा म्हटलं म्हटला तरी चालेल, किंवा संतान गोपाळ मंत्र जो बोलली मी तो देखील म्हणत तुम्ही अभिषेक केला तरी चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने रोज तुम्हाला बाळकृष्णांचा अभिषेक करायचा आहे. त्यांच्या आसनावर विराजमान करा आणि त्यांना नैवेद्य दाखवा, तो नैवेद्य महिलांनी ग्रहण करायचा आहे. मात्र एवढं सांगेल, एकादशीच्या दिवशी दोघी नवरा बायको मिळून तुम्ही संकल्प करा आणि संकल्प करून दोघींनीही त्या दिवशी पूजा करायची आहे. आणि एक्केचाळीस दिवस सुतकाल विटाळ इर्दी आलीमध्ये तेवढे दिवस स्किप करा, पुढे सेवा कंटिन्यू करायची, या पद्धतीने करा.
एक्केचाळीस दिवसाची सेवा आहे, नक्कीच करा. पण त्यासोबत तुम्हाला सांगेल, आपली महाराजांची नित्यसेवा आपल्याला करायचीच आहे. एकादशीला तुम्हाला सांगेल, दर एकादशीला संक्षिप्त भागवत ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचे त्यासोबत, म्हणजे पित्रांचा आपला दोष असेल तो निघून जाईल. या पद्धतीने आपल्याला सेवा करायची त्या दिवशी. तर तुम्हाला संतान प्राप्तीसाठी जर अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा क-, सुरू करू शकतात एकादशीच्या दिवशी. तर त्या दिवशी तुम्हाला उपवास जर शक्य झाला तर नक्कीच उपवास करा असं सांगेल. नाही शक्य झालं तर नाही केला तरीही चालेल, पण भाव खूप महत्त्वाचा आहे. मन शुद्ध ठेवा, शुद्ध अंतःकरणाने तुम्ही सेवा करा. अजून तुम्हाला सांगेल, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला इथे मंत्र देईल मी. हा मंत्र जो आहे तो पांडुरंगांचा आहे. भगवान पांडुरंग जे आहेत, पांडुरंगांचा दिव्य मंत्र आहे हा. या मंत्राची एक माळ तरी जप आपल्याला करायची आहे. त्या दिवशी भगवान पांडुरंगांचा मंत्र जो दिला जातो तो आपल्या गुरुमाऊलींनी आपल्यासाठी दिलेला आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी एक माळ जप या मंत्राचा नक्कीच करा. इथे फ्लॅश होईल, नाहीतर मग डिस्क्रिप्शनमध्ये मी देऊन टाकेल तुम्हाला. तर या प्रकारे आपल्याला एकादशीच्या से-, दिवशी एकादशीला ज्या सेवा असतात त्या करायच्या आहेत. जर आपल्यावर माता लक्ष्मीचा कोप झाला असेल किंवा त्यांना आकर्षित करण्यासाठी किंवा त्यांना आपल्या घरात आणण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा केली जाते. जिथे भगवान विष्णू विराजमान असतात तिथे माता लक्ष्मीला बोलवायचं काम येत नाही, कारण भगवान विष्णू जिथे विराजमान होत असतात, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी ह्या आपोआप येत असतात. म्हणून त्या दिवशी ह्या सेवा ज्या बोलते मी ह्या नक्कीच करा आणि नक्कीच याचा लाभ घ्या एवढं सांगेल. तर चला मग ह्या होत्या एकादशीच्या दिवशी ज्या मेन सेवा असतात त्या करायच्या. नक्कीच या सेवांपैकी ला-, ज्या काही सेवा करता येतील त्या करायचा प्रयत्न करा. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.